Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. आजच्या दिवशी तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत असं म्हणून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी उठल्यानंतर पाणी ठेवलेलं आहे तापायला. ह्या साईडला जी दिसत आहेत ती भांडी आहेत स्टॉलची. रात्रीचं यायला उशीर होतो त्यामुळे ती स्टॉलची थोडीफार भांडी तशीच राहून जातात. तर पाणी ठेवलं एका साईडला मी गरम करायला आंघोळीसाठी आणि दुसऱ्या साईडला मी थोडंसं कोमट पाणी पिते रोज सकाळी उठल्यानंतर, तर ते मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता गरम झालेलं आहे त्यामुळे खाली गॅस बंद आहे, नाहीतर म्हणाल गॅस बंद आहे. त्यानंतर मी लगेच पाणी वगैरे ठेवून झालं की मी कापूर जाळून घेते. तर रोज घरामध्ये कापूर जाळलेलं हे चांगलं असतं, त्यामुळे मग मी एक कापराची वडी रोज जाळते. त्यानंतर एकीकडे लगेच मी ब्रश वगैरे करून घेते आणि तोंड वगैरे धुवून घेते. त्यानंतर मग इकडे बघा मी सोयाबीन हे बॉईल करून घेतले थोडंसं गरम पाण्यामध्ये, म्हणजे <clears throat> ते पटकन मऊ होतात आणि जो फेस आहे तो वरचा काढून टाकते. नंतर मग भाजीची तयारी, म्हणजे भाजीसाठी मी ते करून घेतले. त्यानंतर इकडे त्याच वेळेस मी कणिक पण लगेच भिजवून घेते, पाणी तापायच्या आधी कणिक वगैरे मळून घेतले. तोपर्यंत मग लगेच आरूला उठवून घेतलं, कारण तिला स्कूलला जायचं त्यामुळे मग तिला लवकर उठवते आधी, आणि फर्स्ट असले की दोघांची एकदम घाई होते त्यामुळे तिला आधी लवकर उठवावं लागतं. तर रात्री मी हे बघा मुलांसाठी ड्रायफ्रूट भिजत घातलेले आहेत. तर मी आता अलीकडे त्यांच्या डाएटमध्ये हे म्हणजे ॲड केले, तर ते सकाळी मी त्यांना खायला देते. तर <clears throat> आरू आता आंघोळीसाठी तिला पाणी उतरवून द्यायचं आहे, ती उठलेली आहे, तर आता तिला मी पाणी वगैरे उतरवून देते. त्यानंतर इकडे बघा तुम्ही भाजीची माझी तयारी झालेली आहे, सगळं कटिंग वगैरे करून घेतले आणि जे काही तुम्ही बघितलं सोयाबीन बॉईल करून घेतले, आरूला पाणी दिलं काढून. त्यानंतर मग लगेच मी एका साईडला भाजी टाकून घेतली. फर्स्टच्या आठवड्यामध्ये खूप सकाळची नेहमीच असते, पण त्यावेळेस जरा जास्त गडबड असते, कारण दोघांचे टिफिन, त्यानंतर त्यांचा नाश्ता वगैरे द्यायचा असतो आणि जसं की आंघोळीचे कपडे वगैरे, तर त्याच्यामध्ये माझं खूप वेळ जातो इकडं तिकडे, इकडचं बघत ते मॅनेज करावं लागतं. तर एका साईडला आता नाश्ता बनवायचं चाललंय भाजी टाकल्यानंतर. तर रोज नाश्ता असतो आमचा, कधीतरी नसतो पण रोज असतो. तर आता आज नाश्त्यासाठी काही नव्हतं आणि कालच्या रात्रीच्या चपात्या पण शिल्लक होत्या, त्याचबरोबर वरण पण शिल्लक होतं. तर त्यामुळे म्हटलं की मी आज जे आपण चपातीचे तुकडे वरणात शिजवतो तर चकोल्या म्हणतात, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात माहिती आहे, तर ते मी आज नाश्त्यासाठी केलं आणि एका साईडला चहा करून घेतला, तुम्हाला दिसतेच. आणि मग लगेच मी चपाती करण्यासाठी गोळे तयार करून ठेवले. तर लगेच मग मी तवा वगैरे ठेवून घेतला. तवा तापला की लगेच एका साईडला भाजी शिजते बारीक गॅसवरती मंद आचेवर, तोपर्यंत मी इकडे पटपट चपात्या भाजून घेते, कारण तोपर्यंत इकडे दोघांची आंघोळ झालेली आहे, आरूची आणि तिच्या पप्पांची, आणि उठून खेळत बसलाय फोन बघत. तोपर्यंत मग त्यांना लगेच नाश्ता द्यावा लागतो आणि मग डबे भरावे लागतात. त्यामुळे पटपट मला आवरावं लागतं. एका साईडला भाजी बघावी लागते, एका साईडला पटापट चपात्या. म्हणजे सकाळची इतकी गडबड असते, त्यातून रुटीन शूट करायला म्हटलं की अवघड होतं. तर इकडे बघा चपात्या भाजत भाजतच ह्यांची वेळ झाली आहे, त्यामुळे मी त्यांचा टिफिन भरला, ते गेले. त्यानंतर मग आरू तिचं आवरते बघा एका साईडला. मग मी बाहेर आले स्वयंपाकाचं आवरून आणि मग लगेच अंथरुणाच्या वगैरे घड्या घालून घेते, कारण जागा कमी असल्यामुळे मग उठल्यानंतर हे सगळे झोपलेले असतात, त्यामुळे अंथरुणं उचलता येत नाही. मग सगळं झाल्यानंतर हे उठून ह्यांचं इकडं तिकडं झालं की मग मी अंथरुणं उचलते. त्यानंतर जे धुवायचे कपडे होते सगळे खुर्चीत रात्री चेंज केलेले ते सगळे आतमध्ये नेऊन ठेवले. मग आरूची तयारी करावी लागते त्यानंतर, तोपर्यंत आणि इकडे तिकडे त्याचं काहीही चाललेलं असतं. तर चला आता आरूला मी सोडून येते. आता तिला सोडण्यासाठी स्कूल बसपर्यंत मला जावं लागतं. तर आता इथून पुढचं मी बाहेरचं काही शूट नाही घेतलं, तसेच घरी आले. त्यानंतर मग पाठीमागे आमच्या बिल्डिंगच्या पाणी येतं स्वयंपाकासाठी, मग ते पाणी आणायला चालली मी. पाणी आणून झाल्यानंतर मग लगेच बाकीची आवरावर करून घ्यावी लागते. तर आल्यानंतर आरूला सोडून आणि हे असं काही ना काही चालूच असतं, त्याला बघत बघत सगळं करावं लागतं, त्याच्यामध्ये माझा बराचसा टाइमपास होतो. तर इकडे बघा मी सगळे जे कपडे वगैरे आहेत ते ठेवून दिले आणि जे सोफ्यावरचं सगळं झाडून वगैरे घेतलं आणि आता मी घरातला सगळा कचरा वगैरे काढून घेते. त्यानंतर सगळा कचरा वगैरे काढून घ्यायचं चाललंय माझं. बऱ्याचशा गोष्टी इकडे तिकडे अस्ताव्यस्त झालेल्या असतात, त्यांनी जाताना वगैरे टाकलेल्या असतात. ते झाल्यानंतर मी जरासं स्वतःसाठी वेळ देते. मग मी जे सकाळी कोमट पाणी पिते ते पिऊन झाल्यानंतर मी काहीच खात नाही, नाश्ता वगैरे करत नाही. त्यानंतर मग मी <laughs> एक्सरसाइज करते. तर माझ्यासोबत अनिश पण बघा अशा प्रकारे करतो. आता आरू आता फर्स्टमध्ये मला उशिराने करावे लागते, सेकंड नाईटमध्ये मी सकाळी उठल्यानंतर आधी करते. सेकंडमध्ये पण नाही, नाईटमध्ये सकाळी सकाळी करून घेते. आता हे माझं फर्स्टचं रुटीन आहे. माझं 3 शिफ्टमध्ये ह्यांच्यात वेगवेगळं रुटीन असतं. थोडंफार कामांचं म्हणजे हे इकडे तिकडे होतं कामांचा सिक्वेन्स. तर नाईटमध्ये मी उठल्या उठल्या पाणी वगैरे ठेवून आधी हे करून घेते एक्झरसाईज. आणि आरूचा टिफिन मी 7:30 वाजता करायला घेतला तरी, सॉरी 7 वाजता तयार करायला घेतला तरी होऊन जातो. त्यामुळे माझं हे एक्झरसाईज वगैरे तेव्हाच होऊन जाते सकाळी उठल्यानंतर. आणि आरूसुद्धा माझ्यासोबत त्यावेळेसच एक्झरसाईज करते. आणि फर्स्टमध्ये सगळी गडबड असते, त्यामुळे तिला काही वेळ भेटत नाही. तर आणि शासानंतर सगळे गेल्यानंतर आम्ही दोघंजण एक्झरसाईज करतो. तो माझ्यासोबत इथे बसलाय, तो पण ओम ओम करत होता बघा माझ्यासमोर बसून. आणि मी मॅटवर बसते, त्यामुळे त्यालाही मॅटवरच बसायचं असतं. तर हे एक मी मागच्या वेळेस रुटीन शेअर केलं, त्यावेळेस पण तुम्ही बघितलेलं की मुलं दोघंही माझ्यासोबत करतात. तर आपली चांगली सवय एखादी असेल तर ती आपोआप मुलं बघून अंगीकारतात आणि त्यामुळे आपल्यालासुद्धा काही गोष्टीची सवय असणं गरजेचं असतं.
तर वर्कआउट झाल्यानंतर मग मी मॅट वगैरे उचलून ठेवते. त्यानंतर मग नाश्ता आमच्या दोघांचा राहिलेला असतो, अनिशचा माझा. म्हणजे अनिशने केलेला असतो सकाळी आरूबरोबर त्याच्या पप्पांसोबत, तरी पण माझ्यासोबत त्याला परत घेते मी. आणि आज सकाळी त्याने आरूसोबत ड्रायफ्रूट खाल्ले नाही, तर तो आत्ता खातोय, त्याला आत्ता दिलेले. मग सकाळी तुम्ही बघितलं नाश्त्याला मी चकोल्या केल्या होत्या, त्याच मी पण नाश्त्यासाठी घेतल्या. चहा चपाती थोडी तरी मला खावी लागते सकाळची, कारण त्याशिवाय मला पोट भरल्यासारखं वाटत नाही. सवय आहे पहिल्यापासून, हेल्थसाठी चांगलं नाही पण काय करणार, आपल्याला म्हणजे ती सवय झालेली आहे, त्यामुळे मी खाते, त्याशिवाय मला असं हे वाटत नाही. आणि त्यानंतर मग लगेच मी आंघोळ म्हणजे आंघोळ आपण लगेच करत नाही, खाल्ल्यानंतर करायची नसते नाश्ता केल्यानंतर. त्यामुळे मग मी थोडा वेळ बसण्यापेक्षा असंच एडिटिंग करून घेते, म्हणजे रिलॅक्सेशन पण होतं आणि माझं एडिटिंगचं कामही होतं.
आहे एडिटिंगचं काम कंप्लीट आणि नाश्ता करून पण म्हणजे आता वेळ झाला, पण 10-15 मिनटं होऊन गेली, अगदी जास्तच झाली, कारण एडिटिंग थोडं जास्त होतं, व्हिडिओ थोडा लाँग होता, तर त्याला थोडंसं जास्त एडिट करावं लागलं, जास्त एफर्ट्स द्यावे लागतात, कारण जे क्रिएटर आहेत ते समजू शकतात एडिटिंग हे किती म्हणजे हे असतं, आपल्याला खूप त्याला वेळ द्यावा लागतो, खूप गोष्टी बारकावे असतात त्याच्यामध्ये, ते बघावे लागतात. आणि तसंही व्लॉगर्सचं एडिटिंग थोडं इझी आहे, पण तरीसुद्धा जे housewife आहेत ना त्यांना हे सगळं मॅनेज करून थोडं जड जातं. जसं की जे क्रिएटर आहेत ते समजू शकतात, ज्या housewife आहेत त्या, कारण बाकीच्या कामांबरोबर मॅनेज करायला हेच होतं, अगदी तारेवरची कसरत, कारण तसं सेपरेट वेळ काढणं नाही भेटत आपल्याला, जमत नाही. आणि म्हणजे तसं जमतोही, पण ज्यांची लहान मुलं आहेत त्यांना नाही शक्य होत, कारण मुलांच्या सोबत आपलं टाईमटेबल जॉईन करावं लागतं, ते आपल्या टाईमटेबलनुसार वागत नाहीत. निदान 5 वर्षाची होईपर्यंत, म्हणजे 5 नाही पण निदान स्कूलला जाईपर्यंत तरी. तर माझं पण तेच चाललं आहे, कारण मलासुद्धा ना असं थोडंसं आता आहे रुटीन आहे ना, थोडंसं मला असं आयडल करायचं आहे, कारण म्हणजे काय होईल की माझी झोपसुद्धा कंप्लीट होईल, कारण अनिश रात्रीचा उठतो किंवा मग रात्रीचा लेट झोपतो, हे एक कारण आहे. आणि दुसरी गोष्ट, पहाटे मी उठली, कितीही वाजता उठू दे, मी बरेचदा तर ट्रायसुद्धा केलं, मी लवकर एकदम म्हणजे पहाटे 4:30-5 वाजता उठतेसुद्धा, पण मला पुरत म्हणजे होतं सगळं, पण प्रॉब्लेम असा होतो की त्याच्यासोबत धड ते माझं कामही होत नाही तेवढा 1 तास 5 पहाटे उठल्यानंतर तो उठतो, मग त्याच्यासोबत परत वेळ जातो, परत मग कामाला सुरू, मग ती म्हणजे सारखं ते पुन्हा अंथरुणात जाणं येणं ह्याने ना मला पूर्ण परत आळस आल्यासारखं होतं आणि फ्रेश वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट, कामं होतात पण माझं मग दिवसभरात मला असं दमल्यासारखं होतं, कारण झोप कंप्लीट होत नाही आणि रेस्ट भेटत नाही. तर त्यामुळे मी आता हे अशा पद्धतीने ठेवलं आहे की झोप पण कंप्लीट झाली पाहिजे, पण पुढच्या वेळेत आपण पटपट आवरून बाकीची जी माझी कामं आहेत तर ती पण मला आवरायची आहेत. तर
ते बघा माझी आंघोळ झाली, त्यानंतर लगेच मी अनिशला पण आंघोळ घालून घेते. त्याची आंघोळ झाल्यानंतर मग आता माझं आवरून झालं होतं, मग आता त्याचं आवरून देते, कारण त्याचं किती आवरलं तरी तो पुन्हा होता तसाच होतो. मग त्याचं थोडंसं तेल वगैरे लावून केस वगैरे त्याचे बसवले, त्यानंतर त्याला पावडर टिकली लावून त्याचं आवरून दिलं. त्यानंतर मग मी पण लगेच फ्रेश होऊन घेते. तर आता मी अलीकडे साड्या सगळ्या काढल्यात, सामान हलवल्यानंतर म्हटलं ठेवून काय करायच्या, म्हटलं आता रोज एक एक साडी घालून टाकावे, कशी कितीही चांगल्या असल्या तरी आता त्या वापरून टाकायचं असं माझं चाललंय. तर बघू कसं होईल, कारण रोजच्या ह्याच्यामध्ये कधी कधी कंटाळा पण येतो, कारण पटपट आवरत नाही सकाळी साडीचं म्हटलं तर. आता आवरून झालंय माझं सगळं. त्यानंतर मग लगेच मी पुन्हा एकदा घरातला कचरा काढून घेते. आता घरातला कचरा एकदा दाखवलं होतं काढताना, म्हणून मी परत शूट नाही केलं. त्यानंतर मग मी गॅलरीतलं बाहेरचं पण झाडून घेते लगेच. सकाळच्या गडबडीत सकाळ सकाळ जमत नाही, त्यामुळे मग मी तेव्हा आवरून झालं की झाडून घेतले. त्यानंतर गॅलरीतलं झाडल्यानंतर तसंच येताना मी काल टाकलेले बाहेर कपडे वाळत, ते मला संध्याकाळी भेटत नाही वेळ, त्यामुळे सकाळी आणते आणि त्यानंतर लगेच मी घडी वगैरे करून ते सकाळी ठेवून देते. तर हे माझं संध्याकाळचं काम सकाळी करावं लागतं. त्यानंतर मग लगेच देवपूजा करायची असते. तर देवपूजा मी डेली म्हणजे सगळे देव वगैरे धुवून आंघोळ घालत बसत नाही, पहिले करायचे तेव्हा वेळ भेटायचा, स्टॉलमुळं आता इतका वेळ नाही भेटत, त्यामुळे मग मी फक्त गुरुवारी तशी पूजा करते, सगळे देव वगैरे हे करून स्वामींचा अभिषेक वगैरे, आणि मंगळवारी कलश चेंज करते. इतर दिवशी मी फक्त देवांच्या जवळचं जे अगरबत्तीचं हे असतं ते सगळं काढून वगैरे स्वच्छ करून दिवा लावून अगरबत्ती लावून रोज नमस्कार करते. त्यानंतर छोटीशी रांगोळी काढते देवासमोर. तर हे मी डेली करते. आणि अगदी सगळे देवांना अभिषेक वगैरे आपण म्हणतो तसं आंघोळ वगैरे घालून ते मी फक्त गुरुवारी करते, स्वामींचा अभिषेक करते त्या दिवशी, हळदीचं लेपन वगैरे, आणि मंगळवारी मंगल कलश चेंज करते. तर अशा प्रकारे माझी देवपूजा असते. त्यानंतर बघा तोपर्यंत अनिश बाहेर गेला आणि मग दरवाजा उघडा होता पूजा करताना, तर मग बाहेर गेला आणि खेळायला लागला आणि तिकडे मातीत वगैरे, त्यामुळे मग त्याला परत मला घेऊन यावं लागतं.
आता फटके देते बघ, चल लवकर.
तर असं अधनंमधनं प्रत्येक कामात त्याच्यात माझा वेळ जातो. त्याला घरात आणलं, मग त्यानंतर माझं अजून राहिलं होतं बाहेर रांगोळी काढायची, तर ती रांगोळी वगैरे मी पटकन काढून घेतली, त्याला बाहेर सोडलंच नव्हतं. तर अशा प्रकारे माझं बाहेरचं बघा झालंय, झाडू वगैरे मारून रांगोळी वगैरे काढून मस्तपैकी झालेलं आहे. तर अशा प्रकारे वातावरण एकदम फ्रेश होतं सगळं घरातलं.
शांत खेळत बस ती दे इकडं.
आणि मग ह्याला बघा गप्प बसायला सांगितलंय घरात येऊन, जरा त्याला मी म्हटलं बाहेर जाऊ नको म्हणून रुसलाय, मग तसाच आता लोळत पडलाय. तर चला आता आतमध्ये माझं काम अजून बाकी आहे.
चला बघा आता हे भांडी घासायचे,
बघा इकडे सगळी भांडी वगैरे तसेच आहेत, घासायचे आहेत. इकडे मी पाणी भरलेलं आहे कपडे धुण्यासाठी, तर आता आवरून घेते.
कपड्यांचं पाणी भरून
तर आता मी भांडी आणि कपड्यांसाठी आतमध्ये गेले, तोपर्यंत अनिश पाटीपाटी आला. लगेच त्याचं काही ना काही मध्ये जसं की चालूच असतं. त्याला पाणी पाहिजे होतं, पाणी दिलं. त्यानंतर त्याला खायला पाहिजे होतं, मग त्याला मी थोडेसे फुटाणे आणले होते, घरात असतात त्याच्यासाठी आणलेले, मग ते त्याला दिले, तो खात होता. त्यानंतर मग लगेच जे काही भाज्या वगैरे सकाळच्या रात्रीच्या काय असतील त्या गरम करून मी काढून ठेवते, भांडी घासण्यासाठी रिकामी करते. आणि सगळं काही जागच्या जागी ठेवून देते. आता कपडे धुवून घेते बघा, सगळे भिजत वगैरे घातलेत मी. त्याच टायमिंगमध्ये तुम्हाला मी दाखवलं नाही, मी फ्रीजच्या वरचं क्लिनिंग केलं, फ्रीजच्या खालचा जो ट्रे असतो तो काढून घेतला. ते काही मी शूट केलं नाही, अगदी सगळंच शूट करता येत नाही, जितकं होईल तितकं शूट करून मी तुमच्यासोबत रुटीन शेअर करते. तर फ्रीज साफ करून घेतला बाहेरून, आतून नाही केलेला. तर बाहेरून जरा हे केलं, कारण रात्रीचं सॉरी शनिवारचं जेव्हा आम्ही भाजी सगळी आणतो त्याच्यानंतर मी शुक्रवारी किंवा मग रविवारी तो साफ करते. रविवारी तर नाही, शुक्रवारीच रिकामा होतो, त्यावेळेस आतून साफ करते. तर तो मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर टीव्हीवरचं पण सगळा धूळ वगैरे कॉलिननी साफ करून घेतली, खिडकी वगैरे. तर हे मी अधूनमधून करत असते. तर आता बघा माझे कपडे वगैरे धुवून झालेत. त्याच्यानंतर मी लगेच कपडे धुवून घेतले, ते काही शूट नाही केलं. आणि जे छोटे कपडे आहेत मुलांचे ते आतमध्येच टाकते, कारण मला रात्री स्टॉलवर गेल्यामुळे संध्याकाळी ते आणता येत नाही. बाथरूम वगैरे, टॉयलेट वगैरे सगळं क्लिनिंग करून घेतलं लगेच. कपडे धुतल्यानंतर लगेच मी ते करून घेते, कारण पुन्हा पुन्हा वेळ देता येत नाही. आणि इकडे बघा फ्रीजचा ट्रे जो खालचा असतो तो मी घासून वगैरे ठेवलेला आहे. फ्रीजला ट्रॉली नसल्यामुळे हा ट्रे लवकर सारखा सारखा खराब होतो. आता मला ट्रॉली पण घ्यायची आहे, तर बघू. तोपर्यंत बघा माझं आतमधलं काम होईपर्यंत इकडे काय पसारा करून ठेवलेला आहे अनिशने. बघा सगळं काय काय काढून सगळं असं पसरवून ठेवलेलं आहे, निवांत सोफ्यावर पसरलेलं आहे. तर असं असतं, सगळं मी झाडून वगैरे जाते, पण तोपर्यंत पाठीमागे आणखीन पसारा वाढवलेला असतो. तर चला ते सगळं झाल्यानंतर मग मी आता पुन्हा तो सगळा पसारा आवरून घेतला, कपडे वगैरे टाकून आले बाहेर. आणि आता मग पुन्हा एकदा झाडू मारून घेतला. आणि आता मग माझं चाललंय फरशी पुसायचं. आता ह्याला सांगितलंय अजिबात खाली उतरायचं नाही, वरतीच बसायचं. पण बघू आता किती वेळा ऐकतोय काय माहिती, कारण तो तसा जास्त वेळ शांत बसत नाही एका जागेवरती. त्यामुळे जनरली तर मी तो झोपल्यानंतर फरशी पुसून घेते, पण कधी कधी तो नाही झोपत सकाळचा, मग राहून जातं. मग दुपारी आरू वगैरे येते, मग त्याला पण झोपायचं असतं. त्यामुळे मग मी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा लगेच करून घेते. तर आता मी फरशी पुसून घेते. आणि फरशी मी काही रोज रोज नाही पुसत, कधी कधी 1-2 दिवसाआड करून पण पुसते, कारण किचनमध्ये कसं कंटिन्यू पुसणं होतंच, कारण पाणी वगैरे सांडतं आणि ऑलरेडी माझी रूम खूप लहान आहे. आणि जेवण वगैरे केल्यानंतर बाहेर जेवायला बसल्यानंतर बाहेरचं पण होतं, हॉलचं पण क्लिनिंग, पण <clears throat> 1-2 दिवसातून अशी पुसून घेते. आणि मला बॅक पेनचा त्रास आहे थोडा, त्यामुळे थोडा म्हणजे जरा जास्तच, त्यामुळे मी खाली बसून फरशी पुसत नाही, मला जमतच नाही, त्रास होतो, पटपट उरकत नाही. त्यामुळे मी मॉप घेतलेला आहे, त्यानेच पुसून घेते. आणि आठवड्यातून 1-2 दिवस मी हाताने पुसते.
आता किती वाजलेत बघा तुम्ही, 1:30 वाजायला आले ऑलमोस्ट. ज्यावेळी मी कपडे वगैरे धुतले त्यावेळेस 1 वाजला होता. त्यानंतर पुन्हा मला झाडू बिडू क्लिनिंग करावं लागलं, कारण ह्याने सगळं सांडवून ठेवलेलं. परत मग बाहेरचा मॉप वगैरे आणून फरशी पुसून घेतली. आता हे माझं डेलीचं रुटीन आहे. फरशी फक्त मी कधी कधी म्हणजे जसा वेळ भेटेल तसा, आता <clears throat> 1-2 दिवसातून पण पुसते, रोज पुसतेच असं नाही, कारण तेच की वेळ पण भेटत नाही, कधी कधी खूपच गडबड होते त्यामुळे. तर बाकी झाले आता. आता भांडी बाकी आहेत माझी, भांडी मी सगळी एक साईडला लावून ठेवलीत. तर आता लागली अनिशला भूक, त्याला खायला देते. आरू येते 1:45 नंतर. तर कधी जाते मी कधी मग काय, तिची एक मैत्रीण आहे तर तिची आजी रोज त्यांना घ्यायला जाते, मग त्याच आरूलासुद्धा घेऊन येतात. सकाळी मी फक्त सोडायला जाते आणि मग ती त्या आजींसोबत येते, मग त्या इथं सोडून जातात, त्यामुळं मला एवढं काही वाटत नाही. तर नाहीतर तिला पण आणायला जायचं असलं ना की ते एक काम वाढतं आणि काम नाही येते, पण होतं काय माहिती आहे का, कधी कधी बस लवकर येते, कधी उशिरा येते आणि मग तिथे जाऊन बरेच वेळा ना माझा एक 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 टाईम ना 15-20 मिनटं म्हणत म्हणत अर्धा पाऊण तास वाया जातो, ज्याच्यामध्ये काही काम होते. तर आता तुम्ही पुढे बघणारच आहात, आतापर्यंत तर तुम्ही पाहिलं, अजून पुढे पण बघणारच की ॲक्च्युली माझं जे रुटीन आहे ना, जरी 6ला स्टार्ट होत असलं तरी ते नॉनस्टॉप आहे, कुठेच असं उसंत असं भेटत नाही, वेळच भेटत नाही. आणि बघू चला, हा काही मला बोलून देणार नाही आणि करून देणार नाही. मे बी काही गोष्टी मी एडिट करताना मी तुमच्यासोबत व्हॉइस ओव्हरमध्ये बोलेन. चला आता ह्याला भूक लागली, त्याला जेवायला देते. सर्दी पण त्याला खूप झाली आहे आणि सकाळी नाश्ता त्याने केलेला आरूसोबत आणि पप्पांसोबत, त्याच्यानंतर त्याने माझ्यासोबत फक्त दूध घेतलं. मग आता त्याला भूक लागली आणि रोजचंच असतं त्याचं, आरूसोबत तो नाश्ता करतो. तर आता त्याला भूक लागली, आता त्याला जेवायला देते.
भूक लागली, भूक भूक लागली, भूक.
तर चला.
त्यानंतर बघा फरशी पुसून झाली की परत अनिशला लागली भूक, तो मागायला लागला मला जेवण पाहिजे, मला भूक लागली मम्मा. मग म्हटलं आता त्याला जेवायला द्यावं म्हणजे तो झोपून जाईल. मग त्याला जेवायला दिले. आता सकाळी जी डब्याला भाजी केलेली तीच होती, दोघं असल्यानंतर पुन्हा मी परत भाजी करत नाही कारण अनिश आणि मीच असतो. मग सकाळी जी सोयाबीनची भाजी केली ती थोड्याशा चकोल्या पण शिल्लक होत्या, तर त्याला तेच पाहिजे होतं. म्हटलं मला वरण चपाती पाहिजे, मग तेच त्यांनी खाल्लं थोडंसं आणि अधूनमधून थोडं थोडं सोयाबीन ते पण खाल्लं. तर सोयाबीनला तो चिकन म्हणतो आणि त्या चिकन आहे म्हणून तो खाऊन घेतो. तर आता त्याच्यासोबतच थोडं थोडंफार मी खाऊन घेतलं लगेच.
जेवण तर झालं, ह्याच्यासोबतच मी थोडंसं खाल्लं. भूक तर काही नव्हती, कारण मी ना सकाळी आता तुम्ही जसं बघितलं 9-9:30 वाजता उठल्यानंतर तर काही घेत नाही. 9-9:30पर्यंत म्हणजे सगळं माझं झाल्यानंतरच मी नाश्ता जेवण वगैरे म्हणजे नाश्ता करते, तर तो नाश्ताच मी थोडा हेवी करते, म्हणजे नंतर लवकर भूकच लागत नाही. आणि आता ह्या टायमिंगला ते जर घरात असले तर थोडंफार खाणं होतं, पण एकटे असल्यानंतर नाहीच जास्त खात नाही, कारण भूकच नाही लागत, कारण पुढचं कामाचं नियोजन पण असतं आणि नाही भूक लागत सकाळी खाल्ल्यामुळं. थांब थांब जरा. तर आता ह्याला आली आहे झोप, आता त्याला झोपवायचंय. तर चला आता त्याला झोपवते. अजून आरू आली नाही, आता आरू पण येईल. ती आल्यानंतर कधी जेवते जर भूक असेल तर, नाही तर मग ती लगेच झोपते, कारण ती पण सकाळी जाताना नाश्ता करून जाते. ड्रायफ्रुट्स दूध पण घेते आणि त्याच्यानंतर स्कूलमध्ये टिफिन देते मी. मग तो टिफिन खाल्लेला असतो, त्यामुळे तिला भूक नाही लागत, खाल्लं तर खाते. तर चला आता बघूया, ह्याला झोपवते आता. जामच किरकिर किरकिर करायला लागले. तर मला उठल्यानंतर त्याला झोपवल्यानंतर एडिटिंग आहे, थंबनेल वगैरे ते तर तुम्ही पुढे पाहणारच आहात. अजून भांडी पडलेत, भांडी घासायची आहेत, 2 1:45 वाजलेत. आणि वरून स्टॉलची तयारी, स्वयंपाक. चला तुम्हाला कळणारच आहे पुढं, मी कशाला सांगते. चला.
तर आता बघा जेवण झालं की हा पाठी लागला, मम्मा मला झोपव झोपव. मग आता त्याला मी झोपवून घेते, कारण तो झोपला की थोडंफार काम पटपट उरकतं आणखीन दुसरं. त्याला झोपवत होते तोपर्यंत लगेच आरू आली, कारण 1:45 वाजल्या होत्या. मग ती आली, तिचं ती आवरून ठेवून दिलं तिने सगळं, म्हणजे बॅग वगैरे. तोपर्यंत हा लगेच जागा झाला, म्हणजे झोपला नव्हताच, त्याला झोपवायचं होतंच अजून. मग मी नंतर त्याला झोपवून घेतला. हे बघा अनिश आता झोपलेला आहे, आरू बसले, तिचं काय तर चाललंय. ती म्हणली मी काय झोपणार नाही. तर मला पण त्याला झोपवताना अगदी डोळे झाकत असतात, झोप येते, पण एडिटिंगचं काम बाकी असतं, मग ते करून घेते. त्यानंतर मग मी आलेले आहे स्टॉलची तयारी करण्यासाठी. एडिटिंग झाल्यानंतर लगेच. तर आता 3 वाजलेत ऑलमोस्ट. मग मी इकडे बघा पुदिना वगैरे कोथिंबीर हे सगळं निवडून घेते. ते ऑलरेडी निवडून ठेवलेलं असतं, मग ते काढून घेते फक्त. पानं खराब वगैरे झालेली बघावी लागतात. त्यानंतर मिरच्या देठं काढून ठेवलेल्या संपल्या होत्या, मग ह्या थोड्या आणलेल्या, त्यामुळे मग पुन्हा देठ वगैरे काढून घेतले. ते सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मग हे तिखट पाण्यासाठी मिक्सरला लावून घेते. तर एका साईडला ती तयारी झाली की एका साईडला संध्याकाळचं आमचं जेवणाची तयारी म्हणजे स्वयंपाकाची. तर मी तांदूळ निवडून घेतलेत आणि भात शिजायला घातलाय. त्याच्या आधी मी कुकर लावला होता रगड्याचा, तर रगड्याचा कुकर शिजून झालेला आहे, ते काढून घेतलं. आणि भाजीसाठी मला मूग शिजवायचे होते, तर ते मी शिजवून घेतले. त्यानंतर अनिशला उठला होता तो तेवढ्यात झोपून, तोपर्यंत मग त्याला पण सॉस चपाती दिली दोघांनाही, ते दोघं खायला लागलेत तिकडे. तोपर्यंत मग दोघं एकमेकांसोबत खेळत असतात. मग मी भांडी वगैरे सगळी घासून घेतली आणि किचन क्लीन करून घेतला. आणि आता तोपर्यंत 3:30-4 वाजायला आले, तोपर्यंत एका साईडला चहा ठेवला आणि इकडे मी तिखट पाणी बनवून घेते. गोड पाणी ऑलरेडी मध्येच मी बनवून घेतलं, ते काही शूट नाही करता आलं. तर तिखट पाणी बनवून म्हणजे बनवायचं चाललंय माझं, तर ऑलमोस्ट हे झालेलं आहे. त्यानंतर चहा पण एकीकडे झालाय. तोपर्यंत मुलांना म्हटलं संध्याकाळी जायच्या आधी काहीतरी खायला द्यावं, म्हणून आज चपात्या शिल्लक राहिल्या नव्हत्या, म्हणून मग त्यांना मॅगी आणायला लावली. तर मी सहसा मॅगी तर देत नाही त्यांना, आज मला वाटते पहिल्यांदाच आणली असेल, मॅगी त्यांना दिली तिकडं. तोपर्यंत इकडे मी मुगाची आमटी करून घेतली एका साईडला. तर आता आज फक्त भाजी आणि मुगाची आमटी आणि भातच आहे, कारण आता चपात्या करायला वेळ झालाय. रोज चपात्या करते पण आज नाही वेळ भेटला आणि कधी कधी होऊन जातं. तोपर्यंत मुलं तिकडं मॅगी खात आहेत, तोपर्यंत इकडं मग माझं चाललंय बघा, भाजी झाली आहे, चहा झालाय आणि मी इकडे रगड्याची तयारी करते. रगड्यासाठी मी सगळा बटाटा हे मॅश करून घेतला साली काढून. तोपर्यंत हे आले, त्यांचं झालं सगळं हातपाय वगैरे धुवून मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला थोडासा मॅगीचा आणि चहा वगैरे घेतला. ते झाल्यानंतर लगेच आणखीन माझं सुरू होतं ते म्हणजे स्टॉलचं मटेरियल न्यायचं. सगळं स्टॉलचं मटेरियल गाड्यामध्ये नेऊन ठेवले. त्यांचं आल्यानंतर चहा वगैरे घेऊन थोडं रिलॅक्सेशन चाललेलं आहे. तोपर्यंत माझं सगळं स्टॉलमधलं मटेरियल नेऊन ठेवून झालं आहे आणि मग मी माझं आवरून घेते स्टॉलवर जाण्यासाठी.
तर लगेच हातपाय वगैरे धुवून मी माझं आवरायला लागली आहे, म्हणजे केस वगैरे विंचरून जरासं थोडंसं आपलं टचअप करून घेते. ते झाल्यानंतर आरू तिचं तिचं आवरते, पण अनिशचं आवरावं लागतं. त्याच्या सगळ्यापासूनचे कपडे घाण झालेले चेंज करून हातपाय धुवून त्याचं आवरून मग आता आम्ही फायनली निघालेलो आहोत स्टॉलवर.
त्यानंतर मी आलेले आहे स्टॉलवरती. आता हे सगळं तुम्ही इथून पुढचं बघितलेलं आहे माझं स्टॉलचं रुटीन, ते काय नाही शूट केलं. त्यानंतर मग लगेच मी आले, म्हणजे संध्याकाळी सगळं स्टॉलवरचं काम आटोपल्यानंतर संध्याकाळी घरी आलो. आल्यानंतर मग पुन्हा माझं तेच चालू असतं की दोघं पण आम्ही स्टॉलचं मटेरियल सगळं घरामध्ये आणत असतो आणि व्यवस्थित ते सगळं ठेवावं लागतं. तर ते सगळं आणायचंच चाललंय. मुलं दोघंसुद्धा कोण झोपलंय, कोणाचं काय चाललंय. तर आरू झोपली होती आणि अनिश बसलेला खेळत, तर तो सुद्धा झोपायसाठी पाठी लागलेला. त्यानंतर मग सकाळची जी दुपारी मी जी भाजी बनवून गेले होते ती भाजी आता गरम करते,
मग झोपायचं झालं. असं आहे माझं रुटीन. काय करायचं असं नाही आपलं, हे बघा कसं निवांत काम आहे, असं थोडंच आहे आपलं. त्यानंतर आम्ही जेवतो, मुलांना झोपवतो आणि झोपतो. तर अशा प्रकारे माझं डेलीचं जे आहे ते रुटीन असतं. तर जे आहे ते ॲज it is मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीही चेंज केलेला नाही, जसं असतं तसंच मी शेअर केलेलं आहे.
झोप तू, सगळं अगदी नाहीये.
तर कसं आहे माझं डेली रुटीन, तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
झोप तू.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू लवकरच.